आत्ता आपण नारायणगावमधीलच एक जो सुप्रसिद्ध तमाशा आहे, मंगला बनसोडे सह नितीन कुमार बनसोडे या तमाशा मंडळाच्या राहुटीमध्ये आहोत. आपल्यासोबत मॅनेजर आहेत तमाशाचे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. एकूणच हे सगळे व्यवहार कसे होतात, यात्रा कमिटी येते त्यानंतर त्यांच्या काय अपेक्षा असतात आणि कशा पद्धतीने सगळे व्यवहार केले जातात?
यात्रा कमिटीच्या अपेक्षा कमीत कमी दरामध्ये कोणता कोणता तमाशा भेटेल याची अपेक्षा असते. चांगला तमाशा, चांगला कार्यक्रम भेटला पाहिजे. आणि तमाशा मंडळाच्या डोक्यात असते जेवढे जास्त पैसे मिळतील आणि कार्यक्रम सादरीकरण चांगलं करता येईल त्या पद्धतीनं तमाशा मंडळाचा मॅनेजर विचार करत असतो. 2 रुपये कसे वाढतील, सगळ्यांच्या तारखा कशा जातील हा विचार केला जातो.
डील कसं केलं जातं मग?
डील काय, आम्ही रेट सांगितल्यानंतर ते काय त्यांच्या पद्धतीनं बोलतात. समजा मी 2 लाख रुपये सांगितले ते ते 1.5 लाख, मग कुठंतरी मध्ये 1.70, 1.80 अशी तडजोड होऊन ती डील होत केली जाते.
म्हणजे पूर्वीचे तमाशे आणि आताचे तमाशे याच्यामध्ये काय बदल झाला आहे, काय फरक झाला आहे?
पूर्वीचे तमाशे म्हणजे पारंपरिक तमाशा होता आणि आता सध्या ऑर्केस्ट्रा आणि सगळं म्हणजे लावणी बिवणी जास्त मागत नाही, उडाव गाणी आणि वगनाट्याचा तर विषयच राहिला नाही. वगनाट्य नकोच म्हणतात लोक.
म्हणजे पूर्वी वगनाट्य पाहण्यासाठी लोक रात्रभर थांबायची, खरं तर तेव्हा तमाशाची वेळ देखील जास्त होती.
हो. जास्त होते ना, आता तमाशाला टायमिंग बी नाही ना जास्त.
म्हणजे वेळेची मर्यादा आल्या.
वेळेच्या मर्यादा आल्यामुळं रंगबाजी संपली का लोक उठून जातात. वगनाट्य काय, वगनाट्य पाहण्याची कोणाची अपेक्षा नसते.
पूर्वी आपण जर पाहिलं तर तमाशा सुरूच लोक जेवण खाऊन यायचे निवांत 10-11 वाजता, तेव्हा चालू व्हायचा, उभा राहायचा आणि तो रात्रभर चालायचा. पहाटेच्या दरम्यान कुठेतरी वगनाट्य उभं राहायचं आणि लोक तिथपर्यंत थांबायची. आता का तशी परिस्थिती दिसत नाही.
नाही, आता तमाशा 8 वाजताच चालू करावा लागतो. 12 वाजेपर्यंत जास्तीत जास्त टायमिंग असतो. थोडंफार सहकार्य केलं डिपार्टमेंटने ते 12, 12:30 वाजेपर्यंत, त्याच्यानंतर तमाशा बंद होऊन जातो. त्याच्यामुळं काय सगळी परिस्थिती बदललेली आहे. आता सगळं आधुनिक जग झाले, त्याच्यामुळं आधुनिकतेकडं सगळी वाटचाल.
आता ह्याच्या गावगावच्या यात्रा कमिट्या येतात, सरदा कुठून कुठून यात्रा कमिट्या या ठिकाणी येतात?
संपूर्ण महाराष्ट्रातून येतात. विदर्भ सोडला तर मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, कोकण इकडे सगळीकडून लोक येतात इथं.
आता आपण जर पाहिलं तर अनेक राहुट्या खरं तर या ठिकाणी दिसतात. किती तमाशा मंडळांची कार्यालय या ठिकाणी आहेत?
साधारणतः 32 कार्यालय आहेत. 32 लहान मोठे 32 तमाशा मंडळांचे कार्यालय आहेत.
आणि ज्या रेंज आहे, म्हणजे समजा जी पावती आपण घेतो कार्यक्रमाची, ती कुठपासून म्हणजे साधारणतः किती रेंजपर्यंतचे तमाशे इथं आहेत आणि अगदी हाय जर विचार केला तर ते किती आहेत?
लाख रुपयापासून 4 लाख रुपयापर्यंत रेट चालतात इथं.
लाख रुपयामध्ये किंवा आपण जर म्हटलं की समजा 2 लाख असेल, परंतु ह्या सगळ्यामध्ये तमाशा करणं परवडतं? एवढा मोठा संच असतो, सिस्टीम असते, अनेक खरं तर गाड्या घोड्या असतात.
नाही नाही, एक महिना तमाशा करायला परवडतो, नाही असं नाही, चैत्र महिना करायला परवडतो. पण जो तिकिटावरचा धंदा आहे तो म्हणजे संपूर्ण फ्लॉप झालेला आहे. तेव्हा तिकिटावरती अजिबात धंदा होत नाही. त्याच्यामुळं तमाशा मंडळ फक्त आता हे एक दीड महिना, चैत्र महिना याच्यावरच अवलंबून राहिलेत कलाकार सगळे.
म्हणजे किती दिवसाचं तुमचं सीझन असतं? किती साधारणतः दिवसाचंच आपण बोलूया, कारण काही महिन्यात हे संपून जातं. किती दिवसाचं?
साधारणतः आता हे ओपन कार्यक्रमांचं 50 ते 55 दिवसाचं सीझन असतं. त्या दिवसात कुणाच्या 50 तारखा जातात, कुणाच्या 55 जातात, कुणाच्या 40 जातात, कुणाच्या 30 जातात, छोट्या तमाशांच्या 25 बी जातात. छोट्या तमाशांची हालत सध्या वाईट आहे. त्यांना मागणी कमी असल्यामुळं त्यांची परिस्थिती थोडी नाजूक आहे सध्या.
अनुदानाच्या बाबत आपण थोडंसं बोलूया. जे काही ज्येष्ठ कलाकार आहेत त्यांना शासन अनुदान पण करतं, परंतु जे त्या कॅटेगरीत बसत नाही त्यांचे तर खरंच म्हणजे अनेक लोकांचे हाल आम्ही पाहतो. अशा लोकांना कुठेतरी शासनाने विचार केला पाहिजे, काय कुठेतरी बसवलं पाहिजे त्यांना अनुदानामध्ये.
नाही नाही, कॅटेगरीमध्ये बसण्यापेक्षा आहे ना सध्या सगळं म्हणजे ज्यांचे जास्त जवळचे संबंध आहे त्यांनाच अनुदान भेटतं आहे. ज्यांना खास गरज आहे त्यांनासुद्धा अनुदान भेटत नाही. ज्यांचे जास्त संबंध आहेत त्यांना अनुदान वशिल्यावरच सगळं काम चालते.
म्हणजे वशिल्यावरच सगळं काम करतं.
सध्या ज्यांना खास गरज आहे त्यांना अनुदान पाहिजेच, त्यांना भेटत नाही.
आता हे जे 30-40 दिवसाचा हा जो काही पिरियड आहे, एकूण किती बिझनेस होत असेल या तमाशा पंढरीमध्ये?
तमाशा पंढरीमध्ये तसे 25 कोटी रुपयापर्यंत बिझनेस होत असेल 3 30.
या सगळ्या तमाशा
हां हां.
तमाशामध्ये काय बदल केले पाहिजे किंवा प्रेक्षकांनी स्वतःमध्ये काय बदल केले पाहिजेत?
नाही नाही, प्रेक्षकांनी आहे ना तमाशा पाहण्याची भावना ठेवली पाहिजे. नुसती ऑर्केस्ट्रा, हुल्लडबाजी जास्त वाढली, शांततेने तमाशा बघत नाहीत, त्याच्यामुळं सगळे प्रॉब्लेम तयार झालेत.
म्हणजे हुल्लडबाजी जास्त वाढली. आता तमाशा असेल म्हणजे रात्रीचा कार्यक्रम असेल किंवा सकाळच्या हजेरी देखील असेल, हजेरीचं प्रमाण आता कमी झालं आहे की आहे तसंच आहे, की लोकांची मागणी आहे अजून हजेरीला?
नाही नाही, सातारा जिल्हा आणि बारामती, इंदापूर, पुणे जिल्ह्यातला बारामती, इंदापूर, दौंड तालुका हे दिवसाच्या कार्यक्रमांना जास्त महत्त्व देतात. तिकडे दिवसाचे कार्यक्रम जास्त चालतात.
आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये?
पुणे जिल्ह्यातला अर्धा पुणे जिल्हा दिवसाच्या कार्यक्रमाला जास्त महत्त्व देतो. खाली पूर्वपट्टा, पूर्वपट्ट्यात चांगला रिस्पॉन्स आहे दिवसाच्या कार्यक्रमाला, पश्चिम पट्ट्यात नाही.
आता खरं तर आपण बोलत होतो, एक नामांकित तमाशा आहे. ह्या सगळ्या तमाशाचं अर्थकारण आपण जाणून घेतले. तर अजून जे काही मंडळ आहेत, तमाशा मंडळ आहेत, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करणार आहोत.